जे बघतात हे Pune Property Views real इस्टेटचे YouTube channel आहे. बरोबर, 5,80,000चा तो बोर्ड आपण दाखवलेला आहे स्टार्टिंगला. आज आपण सध्याला लाईव्ह आहे म्हणून असा उभा व्हिडिओ तुम्हाला दिसत आहे. मंडळी, या लाईव्ह चर्चेमध्ये खूप साऱ्या गोष्टी आपण इकडं उजेडामध्ये आणणार आहे. भरपूर असे महत्वाचे जे प्रश्न लोक विचारतात आणि तुमच्या पण मनामध्ये असणार आहे, त्या प्रश्नांची आपण उत्तरं इथंच लाईव्ह चर्चेमध्ये देणार आहे. तर प्लीज कृपया करून तुम्ही हे संपूर्ण जे आहे ते जे असणार आहे लाईव्ह चर्चा त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करा. कारण की पुण्यामध्ये जे पाहिजे आपल्याला नवीन घर, इंडिपेंडेंट रो हाऊस, बंगला टाईप घर, सगळं काही भेटणार आहे. मी खोटा बोलत नाही किंवा टाइमपास फजूलचे व्हिडिओ बनवत नाही. इकडे येऊन जे काय बोलतो ते सत्य आणि खरंच बोलतो. जास्त करून माझे तुम्ही बसलेले व्हिडिओ बघतात आणि लोक येतात अक्षरशः आणि त्याचा सबूत प्रूफ काय दाखवू मी. आणि बघा लोक यायला पण चालू झालेलं आहे. ओके, बरं, मी आत्ता एक रिसेंटमध्ये एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ओके, <coughs> मी सगळे जे तुमचे प्रश्नांचे उत्तर आहे सगळे देणार आहे. वाटलंच तर व्हिडिओ गॅलरीमध्ये पण जाऊन तो व्हिडिओ तुम्ही बघू शकतात आरामशीर. त्या व्हिडिओमध्ये पण भरपूर चर्चा झालेली आहे. पाहुणे आले होते, त्या तुमचेच प्रश्न आपण आज संध्याकाळी घेतले होते आणि तो व्हिडिओचा लिंक टाकायचा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विसरलं आणि त्याऐवजी मला असं वाटतं की मी व्हॉट्सअपचाच लिंक टाकून दिलेलं बरं झालं. तुम्ही व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये पण ॲड झाले तर मी हे लाईव्ह चर्चा संपल्यानंतर परत एकदा तो व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करणार आहे आणि कंटिन्युअसली तुम्हाला माहिती जी आहे पुण्यामध्ये जे जागा आहे, घरं आहे, नवीन नवीन घरं, जुन्या घरांची गोष्ट आपण नाही करणार आहे. बघा मंडळी, तुम्ही जे पैसे खर्च करू राहिलेले आणि जे बघू राहिलेले, या हे वर्ष तर निघून गेलं आता. आता काय 2-3 दिवसच बाकी आहे नवीन वर्ष यायला, बरोबर ना? या वर्षामध्ये आपण किती घरं बघितली, किती जागा बघितली, काही जागा होत्या चांगल्या, काही जागा येणे होत्या, अशा जागा आपण जाऊन बघून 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 आले आणि आता हे डिसाईड करण्यामध्ये आपण काय वेळ लावला आणि बरेचसे असे प्लॉट पण निघून गेले आणि पाठीमागच्या आमच्या जे होते 6 लाखाचे किंवा 5.5 लाखाचे ते प्लॉट पण संपले आमचे. बरेचसे लोक आले, व्हिजिट केले, धपाधप धपाधप व्हिजिट केले, त्यांनी बघितलं आणि बरेचसे लोकांनी खरेदी खत 7-12 संमतीपत्र हे सगळं मिळून आपल्या नावावरती सुद्धा प्लॉट केले. बरं, जे आपल्याला आज बोलायचंय ज्या घराबद्दल त्याची चर्चा आपण चालूच ठेवू, पण मी तुम्हाला एवढंच बोलणार आहे की या पाठ हे जे वर्ष निघून गेले या वर्षामध्ये एवढे आपण जुने घरं वगैरे बघितले, पण ते घर काय आपल्याला पटले नाही. का पटले नाही की आपण गेलो तिकडं बघायला तर जागा घराची छोटी होती आणि त्याचे जे चार्जेस होते खूपच जास्त होते. एजंट ब्रोकरचे जे चार्जेस होते एवढे होते की घर घेऊ का त्या एजंट ब्रोकरला चार्जेस देऊ, ते पण झालं आपल्याबरोबर. म्हणून आपण ते घर घेतलं नाही. आणि घर पसंत पडलं, आतमधलं एकदम मस्त केलं त्यांनी, 1 BHK 2 BHK, त्याचा इंटिरियर वगैरे सगळं चांगलं केलं. पण प्रॉब्लेम कुठं आलं, अरे त्या घरामधून म्हणजे घरामध्ये एंट्री करायला जागाच नाही, टू व्हीलरची पार्किंग पण नाही. ते पण एक मोठा चॅलेंज होता की त्या घरामध्ये जाऊन राहण्यापेक्षा आपल्याला महत्वाची जी आहे एक 2 व्हीलर 4 व्हीलर पार्किंग पाहिजे. चला 4 व्हीलर तर भेटू शकत नाही. आणि जेवढे आपण एरिया बघितले ते सगळे एरिया जे होते झोपडपट्टीमधले होते. बरं, अजून एक प्रश्न तुम्हाला देतो मी की ताई दादा तुम्ही कुठून मला बघतात, कुठल्या शहरातून बघतात, कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून आणि इंडियाच्या बाहेरून बघत असाल तर प्लीज तुमच्या समोर मेसेजचं एक कमेंट बॉक्स आहे, तिकडे एक मेसेज करा आणि व्हिडिओला तुमची मर्जी लाईक करा, शेअर करा, बरोबर ना. हे जे व्हिडिओ आलेले आहे हे स्पेशली तुमच्यासाठीच घेऊन आलेले या Pune Property View चॅनलवरती. ताई दादा, मला आनंद हे होतो की एवढे सारे लोक मला नेहमी बघत असतात, खूप साऱ्या कमेंट येतात आणि खूप सारे कॉल्स पण असतात, शाहिदला असतात, मला असतात, बऱ्याचशा अशा गोष्टी असतात ते आम्ही तुमच्याबरोबर फोनवर डायरेक्टली शेअर पण करतो आणि नवीन जागा आलेले, घरं आलेले ते पण तुम्हाला सांगत राहतो नेहमी. बऱ्याचशा अशा जे चर्चा असतात ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पण तुम्हाला पोहोचवतो, बरोबर ना. ताई दादा, अजून एक बोलायचं होतं मला की बघा एक दोन मिनिटं मी हे एवढं व्हिडिओ आहे जे आहे आपल्या ग्रुपवर शेअर करतो. मी विसरलो होतं, काय माहिती का, बघायला गेलं. चला झाले, शेअर झाले, शेअर केले व्हिडिओ मी. आता जे आपल्या ग्रुपमध्ये असणार जे लोक ते पण आपल्याला बघायला इथे येणार आहे. काय होतं माहिती का, एवढा काम असतो, एवढा हे असतं की विसरू नका. बघायला गेलो एवढी धावपळ चालू आहे दिवसभर, इथं तिथं हे ते, आणि आम्ही तुमच्यासाठी नवीन वर्षामध्ये एवढ्या साऱ्या प्रॉपर्ट्या आणणार आहे की विचारूच नका. अहो खूप खूप नवीन नवीन प्लॉट तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. सोलापूर रोड असू द्या किंवा नगर रोड असू द्या, त्या ठिकाणी तुमच्यासाठी एकदम बेस्ट, एकदम बेहतरीन म्हणतात ना तसल्या प्रॉपर्ट्या तुमच्यासाठी सोलापूर रोड किंवा नगर रोड आपला वाघोलीच्या पुढं भरपूर बघा, अजून तुम्हाला एक बोलायचं राहिलं मला की बघा ताई दादा, तुम्ही जे पण व्यवहार करत असाल तर कृपया करून त्याचे पेपर तुम्ही चेक करून घ्या. आणि पुण्यामधले जे तुम्ही व्यवहार करत असाल घराचे किंवा जागेचे, पुण्यामधले स्पेशल बघा, इकडं जे आहे खूप प्रॉब्लेम चालू आहे सध्याला रिअल इस्टेटच्या ह्याच्यामध्ये. एवढी फसवणूक चालू आहे की विचारू नका, एवढा त्रास चालू आहे की विचारू नका. अहो रोजचे चौकीमध्ये जावा तुम्ही, प्रॉपर्टीचे लिटिगेशनचे केसेस एवढे येऊ राहिलेले आणि बघायला गेलं तर काय करणार तुम्ही? बघा, तुम्ही कोणाला पण टोकन देत असाल तर ते टोकन पण तुम्ही 10 वेळा विचार करा, वकिलाचा सल्ला घ्या टोकन द्यायला पण. अहो आपण सतर्क असले ना तर आपल्याला कोण फसवू शकत नाही, हे लक्षामध्ये ठेवा. कोणाच्या गोष्टीला, कोणाचे जे शब्द असतात ना त्याला बळी पडू नका. मी तुम्हाला एकच बोलणार आहे, तुम्ही कुठला पण 10,000 रुपये पण दिले तर 10 वेळा त्या माणसाची चौकशी करा, बरोबर ना. आणि आमच्याकडं पण यायचं असेल तुम्हाला जागा बुकिंग करण्यासाठी तर आमची पण 10 वेळा चौकशी करा. मी एवढंच बोलणार आहे, कारण की मी ह्या जे Pune Property Views जे आपण करतो ना, पाठीमागच्या एक 30 वर्ष मला झाले असेल या लाईनीमध्ये, या रिअल इस्टेटच्या लाईनीमध्ये संपूर्ण जवानी ह्याच्यामध्येच केली आपली, धावपळ एवढी होती. माझ्यासमोर कल्याणी नगर, विमाननगर, कोरेगाव पार्क माझ्यासमोर बसले, ते सगळं जंगल होतं, सगळं असं असं पाय ठेवायला, दिवसा पाय ठेवायला भीती वाटायची. वडगाव शेरीची जागा आमच्या समोर होती ती, काय बोलतात तुम्ही की तिकडे आहे ना 3-3 हजार, 2.5-2.5 हजारांनी जागा वडगाव शेरीची विकली गेली. अहो संपूर्ण मॅच्युअल फॅक्टरी होती, संपूर्ण एवढा जंगल सारखा सगळी शेती होती, सगळी एवढी बघायला गेलं ना एकदम विकपिळून टन मारला आतमध्ये तर सगळी शेतीच शेती होती. बरं मंडळी, हे जे 12 लाखाच्या घराबद्दल मला जे बोलायचंय, काय होतं माहिती का, हे लाईव्ह मध्ये आहे ना अनलिमिटेड टाइम भेटतो, त्याच्यामध्ये आपण किती पण तास चर्चा, गप्पा मारू शकतो, चर्चा करू शकतो, पण गप्पा नसतात. इकडं जे मला एवढंच बोलायचंय की मी कवा पण एनी टाइम ह्या साईडला आलं म्हणजे लाईव्हवरती आलं आणि कुठला पण व्हिडिओ असला ना तिकडे एकदम मनापासून दिलसे मी तुम्हाला सांगणार आहे, मनापासून सगळ्या गोष्टी जे रिअल इस्टेटच्या घडामोडी आहे ते सगळ्या सांगणारच आहे मी, आतमधल्या गोष्टी. बरं, आता सोलापूर जो हायवे आहे, सोलापूर रोड आहे, बरोबर ना. आता कोणाचं आलं, ओके, हे 5 लाखचं लोकेशन, ओके कुठं आहे सांगतो ना मी, सांगा, थांबा थांबा सांगतो मी, गडबड करू नका, <laughs> एवढंच बोलणार आहे. काय होतं माहिती का, बघा, माझे इथं आले तुम्ही माझ्या चॅनलवर ताई दादा, तर प्लीज नुसतं टायटल बघत जाऊ नका, ते टायटल लिहायला लागतो. तिकडं जो घर असला ना, तो सॅम्पल घर आपण टायटलमध्ये किंवा बोर्डमध्ये घर दाखवतो आपण, पण नक्की जी माहिती असते ना आपल्या बरोबर बघा भरपूर पाहुणे येतात आणि भरपूर लोक जुळत राहतात आपल्या बरोबर. आणि बघायला गेलं तर ते सगळे आपले बघायला गेलं फॅनच ते, आणि ते वर्षापासून आपल्याला खूप वर्ष जुने ते आपल्याला फॉलो करतात आणि त्यांना भेटायची इच्छा होती ती येतात व्हिडिओमध्ये. मी कोणाला हे पण करत नाही की पैसे देऊन कोणाला आणायचं व्हिडिओमध्ये असं तसं, तसं काही प्रकार नाही. मला मेन इम्पॉर्टंट काय माहिती का, मला एकच लोकांना जे आहे स्वस्तमध्ये आणि कमी ह्याच्यामध्ये आणि विना व्याजाने. आता विना व्याजाचा सवाल आला तर इथं जे आहे यवतला तुम्ही वाटलं सर बघा मोबाईल उघडा, तुमचा जो मोबाईल आहे तो उघडा, त्याच्यामध्ये गुगल मॅप आहे, तुम्ही स्वतः टाका पुणे रेल्वे स्टेशन आणि यवत, उरली कांचनच्या पुढचं यवत, त्याच्यामध्ये टाईप करा पुणे स्टेशन, पहिला टाईप करा, आलं पुणे स्टेशन, तिकडं मग मोबाईलमध्ये यवत टाईप करा. यवत डायरेक्टली येणार नाही, यवत पोस्ट ऑफिस येणार आतमधलं, तर तिकडं पण तुम्ही टाईप केलं तर डायरेक्टली पुणे स्टेशनहून यवत किती आहे, 43 किलोमीटर, फक्त 43 किलोमीटर यवत आहे. आणि त्याच ठिकाणी 43 किलोमीटरला आता तिथं जे आहे तर बस PMTची सोय आहे, रेल्वेची सोय आहे. हर घडीमध्ये तिकडं बघायला गेलं ना गाड्या, सीटवाल्या गाड्या येतात, पार हडपसरपर्यंत सोडतात, पुणे स्टेशनपर्यंत डायरेक्टली लोकल पण आहे तिथं. आणि डायरेक्टली तुम्हाला भरपूर अशा छोट्या छोट्या गाड्या भेटणार आहेत. आता या प्लॉटच्या आतमध्ये काय काय आहे बघा, इथंच तुम्हाला हे 12 लाखाचे जे इंडिपेंडंट हाऊस आहे ते EMI वर भेटणार आहे. त्याच्याबद्दल नाही जाणून घ्यायचं, जाणून घ्यायचं ना तर थांबा ना. ते जे आहे 12 लाखाचे, तर तुम्हाला स्टार्टिंगला बघा संपूर्ण बघा डिटेल अशी आहे की आपण जे करून देतो ना तुम्हाला, पहिला सगळ्यात आधी तुम्हाला जागा नावावरती करून देणार आहे. आता त्याच्यामध्ये जागाचे पण प्रकार 3 आहे, 3 प्रकारच्या जागा आहे. बघा मेन पहिला जाणून घ्या की हे यवत जे आहे, यवतच्या बिलकुल हायवेला 2 किलोमीटर आतमध्ये आहे, जास्त नाहीये. हायवेवरून पण तो प्लॉट दिसतो, कारण की सगळा मैदान आहे. आणि डायरेक्टली 16 एकरचा प्रोजेक्ट घेतलेला आहे त्यांनी हातामध्ये, जे आपले बिल्डर साहेब आहेत त्यांनी डायरेक्टली 16 एकरचा प्रोजेक्ट आहे. आणि ज्या 16 एकरच्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला बघायला लग्नाचा हॉल भेटणार आहे, प्ले ग्राउंड भेटणार आहे, प्ले ग्राउंड असणार आहे त्याच्यामध्ये आणि बरेचशा तुम्हाला जे गोष्टी सवलती असणार आहे त्याच्यामध्ये. पाण्याची सोय केलेली त्यांनी, दोन दोन विहिरी आहे त्याच्यामध्ये, जे आहे दोन दोन पाण्याच्या विहिरी आहे आणि खूपच सुंदर वातावरण आहे, खूपच सुंदर प्लॉट आहे. तुम्ही आले तिथं तर तुमचं मन तिकडून निघायला नाही होणार आहे. एवढं चांगलं लोकेशन आहे, एवढं बेस्ट आहे. आणि बघायला गेलं तर हे जे आहे इथं तुम्हाला एकदमच कमी भावामध्ये, आता 12 लाख बघा, ते 10 लाखाचं पण आहे, पण मी 12 लाखाच्या बद्दल बोलणार आहे. आता ह्या 12 लाखामध्ये 1 BHK 400 square फीटचे जे 1 BHK row house म्हणतात त्याला, 400 स्क्वेअर फीटचे 1 BHK row house तुमच्यासाठी इथं हे बनवून देणार आहे. आता EMI वर कसं काय असणार आहे बघा, फ्रीमध्ये कोण कोणाला काय देत नाही. आता आपण बाहेरून बिल्डरकडून घेतलं किंवा कुठून विकत घेतलं, डायरेक्टली जुनं घर घेतलं तर त्याला संपूर्ण बँक लोन करून द्यायला लागतं. म्हणजे त्या माणसाला संपूर्ण पैसे भेटून जातात. आपल्याला EMIचा जो कर्ज असतो आपल्या अंगावर येतो आणि त्या EMIचा हप्ता पण तेच 30-35 हजार रुपयाचा हप्ता असतो. आता इथं काय करायला लागणार माहिती का? आणि त्याला एक्स्ट्रा व्याज पण लागतो. तुम्ही बँकनी घेतलं ना तर एक्स्ट्रा व्याज पण द्यायला लागतो त्याला. आणि त्याच्यामध्ये एवढा त्रास असतो की 2-3 महिने लागतात ते बँक लोन व्हायला तिथं. आणि इथं जे आहे तुम्हाला, तुम्ही आले स्टार्टिंगला तुम्ही 3.5 लाखाचाच प्लॉट आहे, पण त्याला 30,000 रुपये एक्स्ट्रा लागतात. तर म्हणून मी डायरेक्टली 3,80,000 बोलणार आहे. दुसरा जो लेवलचा प्लॉट आहे सेकंड नंबरचा, तो आहे 4,80,000मध्ये. ओके, 4,80,000मध्ये. आणि फर्स्ट लेवल जी आहे फ्रंटचं ते फक्त 5,80,000मध्ये पडणार आहे. आणि हे जेवढ्या जेवढ्या मी तुम्हाला जागा सांगितल्या तेवढ्या सगळ्या जागेवरती हे 1 BHK बनवून देणार आहे. स्टार्टिंगला जे आहे 3,80,000ची जी जागा तुम्ही बघितली तर तिकडे तुम्हाला 12 लाखांनी देणार आहे. ते एकदम सुंदर 400 स्क्वेअर फीटचे इंडिव्हिज्युअल इंडिपेंडेंट रो हाऊस सारखे घर 12 लाखामध्ये असणार आहे. मग त्यानंतर परत तुम्ही इथं जोडलं तर हे तुमचे 14 लाखामध्ये पडतो आरामशीर. परत इथं जोडलं 5.80चं तर तिकडं पण 2 लाख वाढवा तुम्ही. आणि जे असणार आहे सुटसुटीत असणार आहे, काही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्हाला काय पण असं वाटलं तर तुम्ही बिल्डरला सांगू शकता. आणि मेन महत्वाचं म्हणजे जे तुम्हाला 12 लाखामध्ये असणार तर ते 12 लाखामध्येच तुम्हाला भेटणारी ही प्रॉपर्टी आहे. इथं तुम्हाला एक्स्ट्रा पैसे, एक्स्ट्रा व्याज द्यायची गरज पडणार नाही. पण एक मुद्दा असा आहे की लोक जे बांधकाम करून घेणार आहे, खरे जेव्हा तुम्ही बांधकाम करून घेणार आहे तर त्यावेळेस लोक असं डोकं चालवणार की आम्हाला हे मार्बल पसंत नाही पडणार. तुम्हाला स्टार्टिंगला सगळं दाखवणार ते लोक, तुम्हाला सगळं सिस्टम समजवणार की हे 12 लाखाला तुम्हाला हे मार्बल, हे ग्रेनाइट, हे कलर्स सुद्धा ते सांगणार की आम्ही व्हाईट कलर मारणार किंवा half white colour use करणार आहे. हे सगळ्या गोष्टी तुम्हाला समजून सांगणार आहे, तेव्हा तुमच्या कंस्ट्रक्शन जे हातामध्ये घेणार आहे. सगळ्यात आधी तुम्हाला मेन इम्पॉर्टंट जे आहे, तुम्हाला प्लॉट खरेदी करायचे, 3,80,000चे प्लॉट खरेदी करायचे. आता ते तुम्ही प्लॉट कॅशमध्ये खरेदी करा किंवा EMI वर खरेदी करा. ओके, हे प्लॉट तुमचे खरेदी झाले. आता तुम्हाला घर डायरेक्टली बांधायचे तर त्याचं काय असणार आहे की डाऊन पेमेंट 50% तुम्हाला डाऊन पेमेंट 12 लाखाचे 6 लाख तुम्हाला आधी भरायला लागणार आहे. मग त्याचा जो हप्ता असणार आहे, इन्स्टॉलमेंट असणार आहे, माझ्या हिशोबामध्ये 30,000 त्यांनी करायला पाहिजे दर महिन्याला. आणि तिथं बघायला गेलं तिथं लोकवस्ती आहे, आजूबाजूला घरं आहे आणि आपल्या प्लॉटच्या जस्ट 2 किलोमीटर बाजूला गेलं तर मार्केट आहे, शाळा आहे, कॉलेजेस आहे, हॉस्पिटल्स आहे मोठमोठे, बाजूला PMTचा बस स्टॉप आहे. सगळ्या काही गोष्टी त्या प्लॉटच्या आजूबाजूला आपल्याला भेटणार मात्र फक्त 12 लाखामध्ये. हे सगळ्या सुखसुविधा आणि विहिरीचं पाणी पण आपल्याला असणार आहे. कवा आपल्याला ॲक्वागार्ड बसवायचं तर आपण ॲक्वागार्ड सुद्धा बसवू शकतो. ह्याच्या पलीकडे काय भेटणार आहे सांगा तुम्ही? सगळ्या काही सुखसुविधा आपल्याला या यवतच्या प्लॉटला. आणि यवत जे आहे पुण्यापासून फक्त 43 किलोमीटर आहे, जास्त लांब नाहीये. आता काय होतं माहिती का, आपल्याला राहायची सवय पडलेली पुण्यामध्येच किंवा हडपसरच्या परिसरामध्येच. आता मला सांगा, 1000 स्क्वेअर फीटचा प्लॉट असणार आहे, त्याच्यामध्ये 400 स्क्वेअर फीटचा बांधकाम भेटणार का? आणि इथं तुम्हाला बघा, इथं जे पेपर भेटणार आहे जागेचे, तर खरेदी खत, 7/12, संमतीपत्र, 20 वर्ष, सॉरी 50 वर्षाची, 50 20 नाही, 50 वर्षाची सर्च रिपोर्ट भेटणार आहे. हे सगळं काही एवढं स्वस्त आणि एवढ्या कमी बजेटमध्ये भेटतं तर काय झालं? आता तुम्हाला यायचं असाल तर आपला नंबर आहे 9028750499. हे आपले व्हॉट्सअपचे नंबर आहे. मला मेसेज करा तुम्ही व्हॉट्सअपला. मला व्हॉट्सअपला मेसेज केलं तर मी तुम्हाला डायरेक्टली आपल्या ऑफिसचे जे ॲड्रेस आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही डायरेक्टली यवतचे प्लॉटचे टोकन फक्त 10,000 रुपये तुम्हाला आणायचे. 10,000 तुम्ही आणले तर तुम्हाला संपूर्ण कवा घर बांधायचं त्याचं कोटेशन पण आपण जोडून देणार आहे. कवा नुसतं जागा खरेदी करणार EMI वर त्याचं कोटेशन पण तुम्हाला देणार आहे. नुसतं आपण असं नाही की तुम्हाला रिसीट वगैरे देणार, समजा कोटेशन वगैरे तुम्हाला भेटणार आहे. 10,000 ते कशासाठी बघा, तुम्ही खरेदी केली एक गुंठा किंवा दादांनी खरेदी केले, ताईंनी खरेदी केले एक एक गुंठा, तसे 11 लोक झाले तर आपण 7-12 कंबाईन करणार आहे.
आणि कोण बोललं विकायची नाही, तर हे खोटं असतं. तुम्ही ही जागा विकू शकता, संमतीपत्र संगतमध्ये असतं. ओके मंडळी, बरेचसे जे प्रश्न आहे तुम्ही मला नेक्स्ट वेळेस विचारू शकता. नेक्स्ट वेळेस लवकरच लाईव्ह मध्ये येणार आहे. ओके, तुम्हाला ही यवतची जागा, हे यवतचे प्लॉट तुम्हाला आवडले असाल तर नक्की तुम्ही साईट व्हिजिट करा, पण टोकन घेऊन या. 100% तुम्ही ट्रस्ट करू शकतात, भरोसा ठेवू शकतात. बघा, पुण्यामध्ये जे आहे आज फसवणारे लोक बरेचसे आलेले, पण तुम्हाला ओळखायचे कोण फसवतो, कोण सत्य बोलतो आणि कोण खरं बोलतो. ओके, भेटू आपण पुन्हा. मी कासिम शेख, हे आपले Pune Property Views. अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब नाही केला असाल चॅनल, तर चॅनलला पण सबस्क्राईब, बेल आयकॉन घंटेला दाबून ठेवा, कारण की महत्वाची माहिती फक्त आपल्या या चॅनलवरती भेटते. आणि जय महाराष्ट्र, जय जय पुणे. धन्यवाद, thank you.